हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत असे डोसे बनवणार आहे आणि सोबतच बनवणार आहे उत्तप्पे. तर चला मग करूया सुरुवात.
या वाटीनं मी 3 वाट्यांना तांदूळ घेते. तर बघा तांदूळ नीट करून घेतल्यात. आता याच्यामध्ये पाणी घालून ना याच्यातलं घाण पाणी निघेपर्यंत, स्वच्छ पाणी जोपर्यंत दिसत नाही तोपर्यंत ह्याला स्वच्छ स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. बघू शकता पाणी कसलं घाण निघतंय. तर आता ह्याला स्वच्छ धुवून घेते मी. तांदूळ धुवून झाले. आता याच्यावर ना ताट झाकून ठेवते. पाणी घातलेलं आहे थोडंसं भिजण्यासाठी तांदूळ. आणि आता याला एक 5 ते 6 तास भिजत ठेवते. एक वाटी उडदाची डाळ आणि एक चमच्याभर मेथ्या घेतलेल्या आहेत. तर आता ही बी आपण भिजायला टाकूया डाळ. हिला काय जास्त धुवायचं नाही. आता याला असंच 5-6 तासासाठी भिजत ठेवूया. तांदूळ छान भिजलेले आहेत. दुसऱ्या साईडला डाळ आणि मेथी पण छान भिजलेली आहे. तर आता याला ना मिक्सरला बारीक करून घेऊया. आता थोडं थोडं करून वाटून घेते, जास्त काही घालत नाही, नाहीतर ना मिक्सर बंद पडतं त्याच्यामुळं. आणि ना थोडं थोडं घेऊन वाटल्यानं ना बारीक वाटलं बी जातं छान. तर बघा स्मूद असं ना वाटलं गेलेलं आहे, बघू शकता. हे बघा, तर याच पद्धतीने मी सगळं वाटून घेणार आहे. पद्धतीने बघा सगळं आपण वाटून घेणार आहे छान असं. तर आता याला मी डब्यामध्ये काढून घेते. तर मोठ्या डब्यातच काढायचं, जेणेकरून ना पीठ आपलं फुगलं जाईल ना, तर त्याला जागा राहील फुगण्यासाठी, त्यासाठी. तर तांदूळ वाटून झालेले आहेत. त्यामध्ये लगेच डाळ पण वाटून घेते उडदाची. रात्री ना ठेवताना डब्बा अर्धा होता आणि आता बघू शकता छान असं ना आपलं बॅटर फर्मेंट झालेलं आहे. आणि बघा डब्बा किती भरत आलेला आहे. आता ना उत्तप्पे करायला जेवढं लागणार आहे तेवढं थोडंसं काढून घेणार आहे आणि बाकीचं ठेवून देणार आहे. तर हे बघू शकता कसलं मस्त असं फर्मेंट झालेलं आहे आणि गरमी बी नाही काय नाही. बघा पावसाळ्यामध्ये असलं मस्त असं ना बॅटर फर्मेंट झालेलं आहे, बघू शकता. आणि पांढरं शुभ्र झालेलं आहे. आता लागेल तेवढं मी काढून घेते. आणि चटणी बनवणार आहे त्याच्यासाठी शेंगाचं पीठ भाजून घेतले आणि सोबतच एक मिरची भाजले, कारण ना थोडीशी कच्ची राहिली ना मिरची लईच तिखट लागते, त्याच्यामुळे मी ना भाजून घेतलेलं आहे. न भाजता बी घातली तरी चालते. एवढं ना सोबतच कोथिंबीर आणि कांदा बारीक चिरून घेतला आहे ह्याच्यासाठी उत्तप्पा बनवण्यासाठी. आणि हे लसूण ना सांबारला येते म्हणून सोलून ठेवलं आहे.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, सकाळी सकाळी माझं इथं चाललेलं आहे, मी बनवणार आहे उत्तप्पे. तर त्यासाठी ना मी इथं आता शेंगदाण्याची चटणी बनवणार आहे. तर शेंगदाण्याचं ना वरलं साल काढून घेते मी, तेवढं ना साल काढून घेते. आणि ह्याच्यामध्ये ना थोडंसं डाळवा घालणार आहे, सोबत मिरची बी भाजून घेतली आहे, कारण ना कच्ची मिरची घातलं की तिखट लागतं, त्याच्यामुळं ना मी थोडंसं भाजून घेतले. आणि इकडं ना आबीला लागले भूक, त्याच्यामुळं ना तो येऊन बसला इथं वळवळ करत. आता ना लगेच आणि दादाच्या शाळेमध्ये पेरेंट्स मीटिंग आहे, त्याच्यामुळं त्यांना पण जायचं आहे.
काका येऊन बसले बघा.
आणि ना पेरेंट्ससोबत स्टुडंटला पण बोलवलं आहे का नाही, युनिफॉर्म पण.
दादा सॅटर्डेला सुट्टी आहे तर ती तयार होऊन बसलो.
हां, जायचं आहे का?
जायचं.
आता कंप्लेंट येतात ढीगभर, आहे का नाही?
नाही.
नाही, आमचं दादा शांत आहे, आहे का नाही रे दादा?
हां.
हां. तर बघा, थोडंसं डाळवं आणि शेंगदाणे, कोथिंबीर आणि एक हिरवी मिरची घातलेली आहे. आता याला मी वाटून घेते. आता याला मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले आणि सोबतच ना एक चिंचेचा तुकडा टाकते. ह्याला मिक्सरला फिरून घेते आणि मग ह्याच्यानंतर दही घालते याच्यामध्ये. तर बारीक असं वाटून घेतले आणि सोबत आता दही घालते मी आणि पाणी थोडंसं. बस की. तर मस्त अशी ना शेंगा चटणी तयार झालेली आहे. ह्याला जास्त पातळी केलं नाही आणि जास्त घट्टही ठेवलेला नाही. तर बघा, कढईत ना एक चमचाभर तेल घातलेलं आहे. आता तेल गरम झालं आहे. आता याच्यामध्ये ना मोहरी घालते. मोहरी चांगली तडतडू द्यायचं आहे. याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घेऊया. आता तडतडू द्यायचं. आता याच्यावर तडका मारायचा. तर मस्त अशी चटणी तयार झाली आहे. तर बघू शकता, हे बघा, खूप छान आणि कमी टायमामध्ये बनते. चिमटभर सोडा टाकते. सोडा घातल्यानं ना डोसे लई कुरकुरीत आणि खुसखुशीत बनतात बघा. कडकपणा येत नाही डोशात, छान असं खुसखुशीत होतात, आहे का नाही हो? आणि चवीनुसार मीठ घालते. आता याच्यात थोडंसं पाणी घालते. थोडंसं बेटर घट्ट आहे आणि मीठ पण ना छान विरघळलं जातं त्याच्यामुळं बेटरमध्ये.
थोडंसं बेटर होतं, थोडंसं तेल टाकून बघा पाणी मारले, म्हणजे ना पाणी मारल्यावर ना तेल सगळीकडं तव्याला ना लागलं जातं, असं एकीकडंच लागत नाही बघा. ते असं छान लागलं जातं, मग डोसा चिटकत नाही. त्याला दाखवून ना बघा. बस.
पलटी मार. इथंच ठेवतोय.
तर बघा, एक दोन डोसे बनवल्यानंतर मी लगेचच उत्तप्पा बनवून घेतलेला आहे. उत्तप्पा थोडासा जाड राहतो, त्याच्यामुळं ना मी थोडासा उत्तप्पा जाडच ठेवलेला आहे. आणि वरी ना कांदा आणि कोथिंबीर घातलेली आहे. तुम्ही याच्यावर टमाटंही घालू शकता, पण दादाला आवडत नाही, त्याच्यामुळं मी याच्यात टमाटंच घातलेलं नाही, कांदा आणि कोथिंबीरच घातलेली आहे. एकदम मस्त आणि सोप्या पद्धतीनं आपले उत्तप्पे पण तयार झालेले आहेत, बघू शकता. तर असे मी उत्तप्पे बनवलेले आहेत. तर ज्याला उत्तप्पा खायचा आहे त्याला उत्तप्पा बनवलेला आहे आणि ज्याला डोसा खायचा आहे त्याला डोसे बनवून दिलेले आहेत. एकदम सोपी रेसिपी आहे. जर तुम्हाला माझ्या अशा साध्या सिम्पल रेसिपी आवडत असतील आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर मस्त असे आपले हे डोसे सोबत सांबर, चटणी आणि बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. चला मग भेटूया आणखीन एका अशा सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.